नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज परत एकदा कांदा बाजार भावामध्ये मोठी आवक जी आहे तर आलेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक सहा हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक अठराशे पंचवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक अकरा हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे खेड चाकण, जिथे आवक दहा हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक सव्वीस हजार पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक तेरा हजार तीनशे सहा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांदा बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.